मित्रांनो, डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Aditya Shinde आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण मिरची पिकामध्ये आपण आपण उभे आहोत. मिरची पिकामध्ये बेसोडोस नियोजनपासून ते सुरुवातीच्या वीस दिवसातील कामकाज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. बेसल डोस आपल्याला घ्यायचा आहे दहा सव्वीस सव्वीस एकरी शंभर किलो. सुवर्णभूमीचं भाजीपाला स्पेशल घ्यायचे आपल्याला शंभर किलो. झिंक घ्यायचे दहा किलो, फेरस घ्यायचे दहा किलो, त्याच्यासोबत मायक्रोटन घ्यायचे ए टू झेड सारखा चांगला दर्जाचा मायक्रोरायझा घ्यायचा आपल्याला वीस किलो आणि घ्यायचे आपल्याला एकरी वीस किलो. त्याच्यानंतर आपण ही मिरची पिकाची लागवड ही होलच्या सेंटरलाच झाली पाहिजे, कारण की इकडं तिकडं झाली तर हे कागदाच्या वाफेने मिरचीची रोपामध्ये जळण्याची शक्यता दाट राहते. मिरची पिकाची लागवड सेंटरला केल्यानंतर आपल्याला एक दिवसाचा गॅप द्यायचा आहे. आपण दादानी काय चूळ घातली आपण ते ऐकू.
नमस्कार, मी स्वप्नील भुजबळ. तर एक तारखेची आपली टो मिरचीची लागवड आहे. तर त्या मिरचीच्या लागवडीनंतर एक दिवस गॅप देऊन आपण एल एस एल एट आणि लिसांटा हे दीडशे लिटर पाण्यामध्ये घेऊन ते झाडाच्या मुळाशी त्याचं ड्रिंचिंग केलेलं आहे. तर यामुळे उन्न्या आणि मुंग्या यांच्यापासून पिकाचं संरक्षण होते आणि पिकांची जी मर आहे ती कमी होण्यास मदत होते आणि याच्यातून आपल्याला पुढं पीक टिकल्यामुळे उत्पन्नात वाढ होण्यास मदत होईल.
दादानी ज्याप्रमाणे सांगितले त्याबरोबर त्या त्याचप्रमाणे आपल्याला मिरची पिकाला एक दिवसाचा गॅप देऊन आपल्याला एलियट दादानी घातले, त्यांचा अर्ध एकर क्षेत्र आहे त्यांनी घातले अर्ध एकर क्षेत्राला अडीचशे ग्रॅम एलियट आणि चाळीस ग्रॅम लिसांटा. आपल्या एकरी प्रमाण सांगतो मला, एकरी एलियट घ्यायचे पाचशे ग्रॅम आणि लिसांटा घ्यायचे आहे एकरी ऐंशी ग्रॅम. त्याच्यानंतर एक दोन तीन दिवस एक चौथ्या ते पाचव्या दिवशी परत आपल्याला ड्रिंचिंग घ्यायची आहे. बाहेरचं ॲम्बिशन घ्यायचे आपल्याला एक लिटर, त्याच्यासोबत कोरमंडलची फिटसोल ग्रेड वन ती घ्यायची आपल्याला चार किलो. याची ड्रिंचिंग केल्यानंतर आपली झाडाची मुळी ही ॲक्टिव्ह होईल, मुळी चालण्यास मदत होईल आणि खताची मात्रा दिल्यानंतर आपल्या झाडाची फुटवे, झाडाची फोटोसेन्सिटिव्हिटी वाढण्यास मदत होईल. त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा एक सात ते आठ दिवसाच्या दरम्यान आपल्याला फवारणी घ्यायची आहे. यांट्रोकॉल सोळा लिटर पंपाचं प्रमाण सांगतो. यांट्रोकॉल घ्यायचे आपल्याला तीस ग्रॅम, सोलोमन घ्यायचे पंधरा एम एल आणि त्याच्यासोबत आपल्याला एम्बिशन हे टॉनिक घ्यायचे आपल्याला पन्नास पन्नास एम एल आणि दोनशे लिटर प प दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण सांगतो. दोनशे लिटरला यांट्रोकॉल घ्यायचे चारशे ग्रॅम, सोलोमन घ्यायचे दोनशे एम एल आणि त्याच्यासोबत आपल्याला ते एम्बिशन हे पाचशे ते सहाशे एम एल दोनशे लिटर पाण्यामध्ये घ्यायचे आणि गच्च अशी फवारणी करायची झाडांना, कारण की झाडाची काळोखी वगैरे येण्यास मदत होईल, यंत्रकोणासारखा रोग येणार नाही. आणि त्याच्यानंतर आपल्याला एक पुन्हा नऊ ते दहा दिवसाच्या दरम्यान पुन्हा एक ड्रिंचिंग करायची आपल्याला. त्याच्या त्याच्यात घ्यायचे गोमूत्र घ्यायचे एकरी दोन लिटर, सॉइलप एकरी दोन लिटर आणि गूळ घ्यायचे आपल्याला दोन किलो. हे दोन दिवस म्हणजे अठ्ठेचाळीस तास आपल्याला रापून घ्यायचे आणि अठ्ठेचाळीस तास रापून झाल्यानंतर एक नवव्या ते दहाव्या दिवशी पुन्हा त्याची ड्रिंचिंग करायची, कारण की मुळी निघालेली आहे ती एम्बिशनने ती वाढण्यास मदत होईल, पांढरी मुळ्यांची संख्या वाढेल, झाडाची काळोखी फोटोसेन्सिटिव्हिटी वाढण्यास मदत होईल, डाळ झाड हे डौलदार होईल. त्याच्यानंतर आपल्याला परत एकदा ड्रिंचिंग करायचे, एक चौदा ते पंधरा चौदा ते पंधरा दिवसाच्या दरम्यान पुन्हा एक ड्रिंचिंग करायची आपल्याला. कॉम्पोची ग्रेड घ्यायची आपल्याला चौदा अठ्ठेचाळीस झिरो, ज्यामध्ये नत्र चौदा टक्के आहे, फॉस्फरस हा अठ्ठेचाळीस टक्के आहे आणि पोटॅशियम शून्य टक्के आहे. म्हणजे झाडामध्ये फॉस्फरस भरल्यानंतर झाडाची रोगप्रतिकारशक्ती, झाड हे पुढे जाताना आपल्या रोगाला बळी पडणार नाही, त्याला फुटवे वगैरे ब्रांचेस निघण्यात मदत होईल. त्याच्या त्याच्यामध्ये चौदा अठ्ठेचाळीस बरोबर बायोविटा एक्स हे एक्स्ट्रा सीविड असलेलं टॉनिक घ्यायचे आपल्याला एकरी पाचशे एम एल. त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा एक शे शेवटच्या टप्प्यात आपल्याला एक अठरा ते वीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला पुन्हा एक घ्यायचे अकरा चव्वेचाळीस अकरा ओमेक्स ना ओमेक्स कंपनीचं हेंगिंग सोल्युशन नावाने येईल, एकरी दोन किलो घ्यायची. ही ऑक्साईड फॉर्म मधली ग्रेड आहे, त्याची पण आपल्याला ड्रिंचिंग करून घ्यायची आणि एक परत एकदा सोळा ते सतरा दिवसाच्या दरम्यान एक फवारणी करायची आपल्याला. अवतार सोळा लिटर पंपाला तीस ग्रॅम बायोविटा एक्स हे टॉनिक घ्यायचे आपल्याला सोळा लिटरला पन्नास एम एल आणि मोहिंटो एनर एनर्जी याचं काम आहे टू वे सिच्युएशन, मुळापासून ते पानापासून मुळापर्यंत, मुळापासून फांदीपर्यंत. दादा तुम्ही इथून मागं पण इतर पिकांमध्ये मार्गदर्शन घेतलं का घेता तुम्ही डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकचं मार्गदर्शन?
तर याआधी आम्ही टोमॅटो आणि फ्लॉवरची लागवड केलेली आहे. तर टोमॅटो पिकामध्ये दोन हजार काडीमध्ये आम्हाला सहा साडेसहाशे कॅरेटचा माल निघालेला आहे. त्याच्यामुळे उत्पन्न भरघोस असल्यामुळं आणि फ्लॉवर पिकामध्ये सुद्धा जवळपास एक किलो ते एक ते सव्वा एक किलोचे गड्डे आणि पिकांमध्ये मर कमी, यामुळे उत्पन्नामध्ये चांगली वाढ झाली आणि त्यामुळे याही पिकाला मिरची आणि त्यामध्ये आंतरपीक काकडीचं घेतलेलं आहे. याही पिकाला आम्ही त्यांचं मार्गदर्शन घेतलेलं आहे.
संपल्यानंतर आपण ह्याच शेतात येऊन आपण व्हिडिओ काढ काढणार आहोत. ज्यांना कोणाला मार्गदर्शन घ्यायचे असेल त्यांच्यासाठी मोबाईल नंबर एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव बत्तीस चौऱ्याहत्तर फोन करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज लिहून पाठवा, आपल्याला मार्गदर्शन घ्यायचे आहे. लागवडीपासून ते शेवटच्या तोडणीपर्यंत आपण मार्गदर्शन करतो. अशा कृषीविषयक नवीन नवीन व्हिडिओंसाठी डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.